श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 15वा. श्री गजानन महाराज उजव्या बाजूस बसले असून लोक टिळक भाषण करीत आहेत. श्री गणेशाय नमः. हे कश्यपात्मज वामना, हे वटुरूपधारी नारायणा, तू बलीच्या घेऊनी दाना कृतार्थ त्याला केलेस. राज्य मृत्युलोकीचे घेऊन त्वा जरी साचे, तरी दिले पाताळाचे राज्य राया बली कारणे. आवळा घेऊनी नारळ दिला तुम्ही त्या पुण्यवंता बलीला, आणि त्याच्या भक्तीस्तव झाला द्वारपाल द्वारी तुम्ही. या मन्वंतरानंतर बलीचा हे होणार देवाचा राजराजेश्वर. देवा तुझ्या वराने एका घटकेत अनंता चौवेदाच्या संहिता पठण केल्या बुद्धिमता. एवढी तुझी अगाध तरी अवध्या तुझ्या अवतारी हा 16 अवतार श्रीहरी. कोणत्याही भूमीवरी वध तुम्ही न केलात. शत्रुमित्राच्या घरी दिवा या अवतारी लाविला वरवा. देवा आणि दानवा तू वध सारखाच. देव तेही आनंदविले, राक्षस तेही रक्षिले, आपले क्षणात सांभाळिले यास अवतारी देवा तू. तुला माझा नमस्कार असो वामना वारंवार. मस्तकी ठेवा वरद कर तुम्ही दासगणूच्या. टिळक बाळ गंगाधर महाराष्ट्राचा कोहिनूर, दूरदृष्टीचा सागर, राजकारणी प्रवीण जो निज स्वातंत्र्यासाठी ज्याने केली अनंत खटापटी, ज्याची धडाडी असे मोठी काय वर्णन तिचे करू. करारी भीष्मासमान आर्यमयीचे पाहुन दैन्य, सतीचे झाला घेता बाण भिडना सत्यास कोणाची. वाक्यचतुर्थ जयाचे बृहस्पतीच्या समान साचे, दाबे धनाढ्य इंग्रजांचे पाहुणी त्याच्या लिखाला. कृती करून मिळविले ज्याने लोकमान्य ही पदवी भली, ती न त्यांना कोणी दिली ऐसा होता उदार. तो एके वेळी अकोल्याला शिवजयंतीच्या उत्सवाला लोकाग्रह येता झाला व्याख्यान द्याकारणे. झाली तयारी उत्सवाची त्या अकोलामध्ये साची. मोठमोठाल्या विद्वानाची गेली कडबड उडून. दामले कोल्हटकर खापर्ड आणखी विद्वान बडबडे जमते झाले रोकडे तया अकोल्या ग्रामासी. अध्यक्ष त्या उत्सवाचे नेमले होते टिळक साचे. नाव ऐकता टिळकांचे वऱ्हाड सारे आनंदले. शिवरायांची जयंती त्याच्या आधीच या प्रांती झाली पाहिजे होती. त्याचे कारण असे पहा. शिवाजीची जन्मदात्री जी वीरमाता जिजासती, ती वऱ्हाडाच आपुली होती. सिंदखेडी जन्म जिचा. त्यावर गाजी शिवाजीला जेणे पोटी जन्म दिला. वऱ्हाड महाराष्ट्र एक झाला या सतीच्या कर्तृत्वे. माता होती वऱ्हाडी, पिता महाराष्ट्र शहाजीगडी. अवघ्या दाम्पत्य त्यात ही जोडी खचित होती अनुपम्य. आधीचा उत्सव शिवाजीचा जो कालेजा महाराष्ट्राचा, आणखी वरी अध्यक्ष त्याचा टिळक बाळ गंगाधर. आधी एका महिना तयारी उत्सवाची चालली खरी, त्याच्या त्याच्या अंतरी आनंद होत चालला. अध्यक्ष उपाध्यक्ष निवडिले, स्वयंसेवक तयार झाले, तरी कैकांचे म्हणणे पटले, अशा रीती विविध हो. या शिवजयंती उत्सवाला आणा शेगावच्या महाराजांना, श्री स्वामी समर्थ गजाननाला, म्हणजे साखर दुधात साखर पडेल की. शिवाजीच्या राष्ट्रोद्धार आशीर्वाद तो होता खरा, समर्थांचा साजिरा म्हणून तडीस गेला तो. टिळकांचे राजकारण हेच जिजाई हृदयरत्न, त्याला पाहिजे आशीर्वचन समर्थाचे विविध हो. ते कित्येकास पसंत पडले, कित्येकास नाही रुचले, ज्यांना रुचले ते बोलले, उघड उघड येणे रीती. तो शेगावीचा अवलिया कशास आणिता या ठाया, तो काहीतरी करुनिया विक्षेप करील सभेला. फिरेल नागवा सभेत गिणगिण गिणात असे म्हणत, मारील वाटे कदाचित तो लोकमान्यांना. काही लोक बोलले हे न म्हणणे चांगले, गजानना पाऊले लागली पाहिजेत सभेला. त्याचे जे का वेडेपण ते आहे वेड्याकारण, जे कोणी विद्वान सज्जन त्याशी न वदती वेड्यापरी. खरेखुरे राष्ट्रोद्धार जरी टिळक असती एक, तरी महाराज निशंक सभेशी येतील या ठाया. खऱ्या खोट्याची परीक्षा साधूच हे करिता देखा, मने सांगतो भिवू नका त्यांना आमंत्रण देण्यास. अशी भवंती न भवंती झाली, मंडळी शेगावात आली, आमंत्रण द्याया भली सभेचे श्री गजानना. येताच दादा खापर्डीकरांशी बोलते झाले पुण्यराशी, आम्ही येऊ सभेशी तुमच्या शिवाजी उत्सवाच्या. वेड्यापरी तेथे न करू, जागीच बैसन मौन धरू, सुधारकांचा कधी न करू मनभंग मनाचा. करावयाशी राष्ट्रोद्धार योग्य बाळ गंगाधर, त्याच्यापरी न होणार राष्ट्रप्रेमी पुरुष पुढे. स्नेही त्या टिळकांचा अण्णा पटवर्धन नावाचा, शिष्य नरसिंह सरस्वतीचा आळंदीचा असे जो. त्या दोघा पुरुषा पाहण्यास आम्ही येऊ अकोल्यास, हे ऐकता खापर्डास अति आनंद झाला. पहा पहा कोलटकरा वऱ्हाड प्रांतीचा ज्ञानहिरा, याने वृत्तांत जाणिला सारा, जो का झाला अकोल्यात. यावरणी संतांचे ज्ञान केवढे अगाध साचे, खऱ्या राष्ट्रपुरुषाचे प्रेम यांना पहा किती. बोलवण्याची आपणास जरूर पडली नाही खास, तेच येऊनी आपणास येतो म्हणून म्हणाले. मुहूर्त या उत्सवाचा अति उत्तम उत्तम लागला. चला वंदुनी दर्शनाला आपण जाऊ अकोल्यास. खापर्डे कोलटकर निघून गेले साचार.
आला 8 दिवसावर सभेचा तो दिवस पहा. वऱ्हाड सारे आनंदले, ज्यांना त्यांना वाटले. कधी टिळकांची पाऊले पाहू आम्ही शेगावात अकोल्यात. शके 1830शी ती सभा होती वैशाख मासी. वऱ्हाड प्रांती अकोल्याशी उभारलेल्या मंडपात. सण अक्षय तृतीयेचा वऱ्हाड प्रांती महत्त्वाचा. परी समुदाय जनांचा मिळता झाला प्रचंड. तोच अखेरचा दिन त्या सभेचा होता जाण. लोक आले लांब लांबून लोकमान्याशी पाहावया. शिवाय श्रोते त्या दिवशी महाराज येणार सभेशी ऐसी खबर लोकांसी आधीच होती विविध हो. मंडप चिकार भरून गेला, जो तो पाहू लागला. म्हणती का हो सभेला अजून आले महाराज. परी ते सभा भरण्याआधी येऊन बैसले मंडपामधी. साधू आपल्या वाणीस कधी असत्य न येऊ दे. सभेमाजी उच्चस्थानी बसते होते कैवल्यधानी. गादीस लोढा ठेवूनी जीवन्मुख साधुवर. सिंहासनाच्या अग्रभागा टिळकांस दिली होती जागा. त्याच्या सानिध्यात बसले बघा अण्णासाहेब पटवर्धन. श्रीकृष्णाचा नंदन गणेश ज्याचे नामाभिधान. खापर्डकुळीचा कुलभूषण एका बाजूस टिळकांच्या. दामले कोल्हटकर त्या ठायी भावे व्यंकटराव देसाई. सभेचे पुढारी पाही चमकत होते त्या ठाया. अनेक व्याख्याते विद्वानेतर बसले होते सभोवार. त्याचे वर्णन कोठवर करावे मी एक्या मुखे. सभेलागी आनंद झाला हेतू प्रथम निवदिला. मग व्याख्यानाशी उठला टिळक बोलावया कारणे. दिवस आजचा धन्य धन्य आहे पहा हो सज्जन. स्वातंत्र्यासाठी ज्याने प्राण खर्चिले आपुले पूर्वकाळी. त्या धनुर्धर योद्ध्याची वीरगाजी शिवाजीची जन्मजयंती आहे साची. म्हणून आपण मिळालो त्या रणगाजी शिवाजीला रामदासे हाती धरिला. म्हणून त्याचा बोलबाला झाला भरतखंडामध्ये. तेवीच आज येथे झाले आशीर्वाद द्याया आले गजानन साधू भले आपुलिया सभेत. म्हणून शिवाजीचे परी सभा यशस्वी होवो खरी. अशीच सभेची जरुरी आहे सांप्रत राष्ट्राला. स्वातंत्र्य सूर्य मावळला, दासत्वाचा काळोख पडला. स्वातंत्र्य नाही जगी ज्याला तो समाज प्रेतावत. यासाठी म्हणून आहे करणे प्रयत्न. ज्या शिक्षणे करून राष्ट्रप्रेमी वाढेल हो. ऐसे शिक्षण पुढिलाप्रती देणे भाग निश्चिती. ते शिक्षण या भुवरती देईल का हो अभ्रकाला. ऐसे टिळक म्हणाले. महाराज आसनी उठून बैसले. गर्जून त्रिवार बोलले नाही नाही ऐसे पहा. आवेशाच्या भरात बोलले गंगाधरसुत.
जे बोलणे किंचित टोचून होते राजाला, त्या भाषेचा रोख झाला समर्थांनी जाणिला. आणि हसत हसत शब्द केला ऐसे रीती श्रोतेहो. अरे अशाच पडतात काढण्या दोन्ही दंडाप्रत. ऐसे बोलून गणगणत भजन करू लागले. सभा निर्विघ्न पार पडली. टिळकांची वाहवा झाली. खरे झाले त्याच साली समर्थांच्या भाकीत. भूपतीने टिळकांना 124वर धरिला. दुऱ्या पडल्या दंडाला. आला प्रसंग शिक्षेचा राजसत्तेचिया पुढे कोणतेही न चाले घोडे. वकील होते बडबडे ते झटू लागले टिळकास्तव. प्रेमी मंडळी टिळकांची जी का होती जिव्हाळ्याची, त्यांनी परमार्थिक उपायाची केली योजना एक अशी. दादासाहेब खापर्डकर हेही होते गृहस्थ बडे. ते उमरावतीहुनी मुंबईकडे जाऊ लागले खटल्यास्तव. अकोल्याच्या स्टेशनावरी कोलटकरासी मधुरोत्तरी बोलते झाले ऐशापरी. ते थोडके सांगतो. तुम्ही जावे शेगावाशी, समर्था विनंती करायशी. सोडवा बाळ टिळकांशी, प्रसंग मोठा दुर्धर. मीच गेलो असतो तेथे, परी मी जातो मुंबईते. तुम्ही जाऊन शेगावाते विनंती करा महाराजांना. लगेच बैसला गाडीत कोलटकर टिळक भक्त. येता झाला शेगावात स्वामी गजाननाकडे. तै महाराज मठाते निजासनी निजून होते. 3 दिवस झाले पुरते, परी न उठले किंचित. कोलटकरही तोवरी बैसला मठाभितरी. जो का असेल बिगारी तो न ऐसे वागे कदा. कळकळ टिळकाविषयी कोलटकरा पूर्ण होती साची. कमाल त्याने चिकाटीची केली असे आपुल्या. जाळा वाचून नाही कळ, माये वाचून नाही रड, अशी आहे एक जाळ म्हणे मराठी भाषेमध्ये. चौथे दिवशी समर्थ उठले. कोलटकरास बोलते झाले. तुम्ही हलवट प्रयत्न केले, परी फळ न येईल त्या. अरे छत्रपती शिवाजीला रामदासाचा वशिला होता, परी तो कैद झाला बादशाही अंमलात. सज्जनास त्रास झाल्याविना राजक्रांती होईना. कंसाचा तो मनी आणा इतिहास म्हणजे कळेल. ही मी देतो भाकर, ती खाऊ घाला लवकर. टिळकांप्रती अंतर यात काही करू नका. या भास्कराच्या बळावरी तो मारे करेल मोठी कामगिरी. जातो जरी फार दुरी परी न त्याला इलाज. ऐसे ऐकता उत्तम सार्शक झाला कोलटकर. समर्था करुनी नमस्कार भाकर करी घेतली. ती नेऊनी मुंबईला घातली टिळकांस खावया. वृत्तांत तोही कथन केला अथपासून इथवरी. तो ऐकुनी लोकांप्रती टिळक बोलले हसत हसत. स्वामींचे ते अगाध सत्य ज्ञान आहे खचित पहा. यश तुमच्या प्रयत्नाशी येणार नाही निश्चयशी. आपली बाजू रक्षण्याशी सरकार न्याय पाडील.
जेव्हा समर्थाचा संबंध नसतो, स्वार्थाचा संबंध नसतो, तेव्हा न्याय आठवितो. हा जगाचा सिद्धांत तो होईल खोटा कुठोनी. माझ्या हाती कामगिरी मोठी होणार आहे खरी, अशी समर्थांची वैखरी बोलली हे गूढ एक. भूत भविष्य वर्तमान जाणताती साधुजन, आपण मनुष्य सामान्य पाहू पुढे काय होते. प्रसाद म्हणून भाकरी ती कुस्करून भक्षिली खरी, दंत न मुखाभितरी परी प्रसाद टाकवेना. झाली शिक्षा टिळकांस नेने ब्रह्मदेशी मंडाल्यास, तेथे जन्मला गीतारस गीतेवरी ग्रंथ त्याचा. हीच मोठी कामगिरी झाली त्याच्या हस्ती खरी, मान जगद्गुरुपरी मिळता झाला टिळकांते. या गीताशास्त्रावर टीका झाल्या अखेर, त्या सांगू तरी कोठवर. मती नाही दासाते बोध हो. प्रत्येक आचार्याने कालमानाने पाहुणी केली गीतेची मांडणी जगोद्धार करावया. कोणी लावले अद्वैतपर, कोणी लावले द्वैतपर, कोणी लावली कर्मपर, त्याच एका गीतेला. हीच मोठी कामगिरी त्याच्या हस्ते झाली खरी. या कामाची नये सरी कोणत्याही कृत्याने. येणेच बाळ गंगाधर जगती होईल अजरामर, कीर्ती त्याची दूरवर पसरली. ग्रंथ हा स्वातंत्र्य जरी मिळाले असते तरी ते न असे टिकते. पहा करुणी चित्ताते पूर्णपणे विचार. स्वातंत्र्य हे साचार येते जाते वरच्यावर, त्यास फारसे नाही सार. तो व्यवहार लौकिकी. गीताशास्त्राचे तसे नाही, ते मोक्षपदाप्रती देई. आणि समाजाशी बसवी पायी विस्कळीत घडी पहा. याव चंद्र दिवाकर पुरुष बाळ गंगाधर, चिरंजीव निरंतर राहील कीर्तिरूपाने. असो करवीर कोल्हापुरीचा द्विज चित्पावन जातीचा, श्रीधर गोविंद नामाचा काळे उपनाव जयाचे. तो गरिबीच्या स्थितीत गेला इंग्रजी शाळेत, अंगलविद्या शिकण्याप्रत मॅट्रिक परीक्षा पास झाला. पुढे कॉलेजात गेला, परी इंटरव्ह्यू नापास झाला. म्हणून फिरीत राहिला वर्तमानपत्रे वाचित. तो केशरी पत्रात वाचले योमाना टोंगचरित्र, तेणे त्याच्या मनात वृत्ती एक उठली असे. आपण जावे विलायतेला यंत्रविद्या शिकवण्याला, उगेन भारभूमीला होणे माझे अर्थ काय. ओंगोयामा दोघेजण प्रथमतः ज्ञान संपादून अभ्युदय कारण जपान आणि ते झाले तैसे आपण करावे, मायभूमीस उद्धरावे, ऐसा विचार त्याच्या जीवे घेतला. परी इलाज ना. द्रव्याची न लागे संगत, कोणीही ना करी मदत, घरची गरिबी अत्यंत, काय करीतो बिचारा. तो आपल्या मित्राशी आला भेटण्या भंडाऱ्याशी, जो मनरो हायस्कूलाशी एक शिक्षक.
त्यासी विचार आपुला श्रीधरांनी कळविला. तोही त्याला पसंत पडला. परी पैशाची वाट काय? मित्रा एका पैशाविणे काही नाही जगी होणे. दरिद्र्याचे मणीचे करणे मनोराज्य बापा रे. चाल जाऊ गावाला आपल्या जन्मभूमीला. त्या करवीर कोल्हापुराला. इकडे उन्हाळा विशेष. दोघे बसले गाडीत समर्थांचे ऐकून कीर्त. उतरले झाले शेगावात साधू कसा तो पहावया. पोस्टमास्तरांचे दारी सामान ठेविले सत्वरी. आतुरता मोठी अंतरी समर्थांना पाहण्याची. दोघे आले मठात समर्थ केले दंडवत. बैसते झाले जोडून हात स्वामींच्या सन्मुख. मनोदय श्रीधराचा समर्थांनी जाणिला साचा. म्हणाले उगीच परदेशाचा विचार वेड्या करू नको. अवघेच काही आहे येथ अर्थ ना भौतिकशास्त्रात. सेवी अध्यात्म विद्येप्रत म्हणजे कृतार्थ होशील तू. त्यायोगे विचारक्रांती श्रीधरास झाली चित्ती. कोल्हापूरची एक व्यक्ती आठविली त्या समयास त्या. तो स्वामी कुंभारगल्लीचे होते कोल्हापुरीचे. बोलणे याच परीचे होते हमेशा भक्तांशी. तैसीच ही गुरुमूर्ती भक्तासवे भाषण करीती. याचा उलगडा चित्ती काहीच माझ्या होईना. ऐसे श्रीधर आणिता म्हणी महाराज बदले गर्जोनी. हिंदुस्थान सोडून उगीच कोठे जाऊ नको. अगणित करावे पुण्य तेव्हाच होते येथे जनन. या भौतिकशास्त्राहून योगशास्त्र समर्थ असे. तो योगशास्त्र येते ज्याला तो न मानी या भौतिकाला. योगशास्त्राहुनी भला अध्यात्म विचार श्रेष्ठ असे. तो जमल्यास काही पायी कोठे ना आता जाई येई. ऐसे समर्थ बोलता पायी श्रीधर चित्ती आनंदला. पश्चिमेस मावळला तोच पूर्वेकडे आला. विचार सूर्य त्याचा भला श्रीधरा सुखी करण्यास. एक संता वाचोनी विचाराचे परिवर्तन कोणी न करू शके आन. सत्य एक त्यानेच कळे. महाराज म्हणाले त्या ठायी तुझा अभ्युदय होईल पायी. कांता वाट पाहते घेई तूही कोल्हापुराला जा आता मित्रासहित आपल्या कोल्हापुराप्रत. तेच पुढे झाले सत्य. श्रीधर लौकिक चढले हो. श्रीधर BA MA झाले. प्रिन्सिपल त्या नेमिले. शिवपुरी कॉलेजाशी भले. सिद्धांचिया राज्यात. एक साक्षात ईश्वर चालते बोलते भूमीवर. त्यांच्या कृपेचा आधार जय मिळे तोच मोठा. पहा काळे श्रीधराला दर्शनाचा योग आला. म्हणून वृत्तीत फरक पडला. खरे तेच शोधावया. हे पीक संतांचे याच देशी येवयाचे. वृक्ष नंदनवनीचे अन्य ठायी न येती हो. स्वस्ति श्री दास गणविरचित या श्री गजानन विजय नामे ग्रंथ दाव सर्वदा सत्प्रथ परमभाविका कारणे शुभ भवन्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री गजानन विजय ग्रंथ पंचम अध्याय समाप्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.